Shri Swami Samarth. तुळस विवाह का करावात? चला जाणून घेऊयात यामागची पूर्ण संपूर्ण कथा. कांची नगरात एक कनक नावाचा राजा होता. त्याला नवसाने एक मुलगी झाली. तिचे नाव किशोरी होते. तिची पत्रिका पाहून ज्योतिषाने सांगितले की जो हिच्याशी विवाह करेल त्याच्या अंगावरती वीज पडून तो मरेल. एका ब्राह्मणाने किशोरीला द्वादक्षरी विष्णू मंत्र सांगितला. त्या मंत्राचा जप करावा, तुळशीची पूजा करावी व कार्तिकी शुद्ध नवमीला तिचा विष्णूशी विवाह लावावा असे व्रत त्यांनी सांगितले व ती त्याप्रमाणे करू लागली. एकदा एक गंध्याने तिला पाहिले व तो तिच्यावर मोहित झाला. माळिणीच्या मदतीने स्त्रीवेश घेऊन त्या माळिणीबरोबर तो किशोरीकडे आला. ती माळीण म्हणाली, ही माझी मुलगी आहे. फुलांची रचना करण्यात तरबेज आहे. तुला देवासाठी फुलांची नाना प्रकारची रचना करून देत जाईल. गंधी किशोरीकडे दासी म्हणून राहू लागला. कांची राजाचा पुत्र मुकुंद हाही किशोरीवर मोहित झाला होता. तो सूर्याची खूप उपासना करायचा. सूर्याने स्वप्नात दृष्टांत देऊन त्याला सांगितले की तू किशोरीचा नाद सोडून दे, हे तिच्याशी विवाह करणारा वीज पडून मरेल. मुकुंद सूर्याला म्हणाला, तुझ्यासारख्या देवाला तिचे वैधव्य टाळता येईल. किशोरी मला लाभली नाही तर मी अन्न पाणी वर्ज्य करून मरून जाईल. सूर्याने किशोरीच्या वडिलांना दृष्टांत देऊन सांगितले की राजपुत्र मुकुंदाला तू आपली मुलगी दे. कनक राजाला हा विवाह मान्य करणे भाग पडले. कार्तिक द्वादशी ही लग्नाची तिथी ठरली. गंध्याला हे सर्व कळले. तो खूप दुःखी झाला व त्याने ठरवले की लग्न मंडपात जाण्याआधी तिचा हात धरायचा आणि त्याचवेळी मेघगर्जनासह विजा कडकडल्या. किशोरीही भांबावून गेली व ती बाहेर आली व गंध्याने तिचा हात धरला व त्याच क्षणी गंध्याच्या डोक्यावर वीज कोसळली व तो मरण पावला. नंतर राजपुत्र मुकुंद याच्याशी तिचा विवाह झाला. तुळशी व्रताच्या प्रभावाने किशोरीचे वैधव्य टळले. म्हणूनच आपल्याला तुळशी विवाह करायचा आहे. तुळशी मातेची जेवढी सेवा करता येईल तेवढी करायची आहे. यामुळे पुढे येणारे जे संकट असतं, वैधव्य असेल, संसारामध्ये ज्या अडचणी असेल त्या दूर होतात. म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या घरामध्ये तुळस वृंदावन हे ठेवावं. तुळस मातेची सकाळी उठल्या उठल्या पूजा करायची, म्हणजेच आंघोळ वगैरे करून तिची पूजा करायची, संध्याकाळी दिवाबत्ती करायची आणि तुळशीचं एकादशीला किंवा इतर वेळेस सारखं नमन वगैरे करत राहायचं आणि तिचा विवाह भगवान विष्णूशी लावून द्यायचा. या कथेनुसार तुम्हाला कळलंच असेल की तिचा विवाह केल्याने त्या राजकुमारीला तिचा वैधव्य असलेलं सगळं पाप हे नाहीसं झालेलं आहे.